जी काँग्रेस पक्षाने नगराध्यक्षाचे पदाची उमेदवारी मला आज दिलेली आहे, तर तो आज नामांकन अर्ज आम्ही इथे भरलेला आहे. आज अ, मी सांगू इच्छिते की उमेदवारी भरताना जो उत्साह, जल्लोष, जनतेने भरभरून आशीर्वाद दिलेला आहे की आप आगे बढो. मला हेच सांगायचं आहे की भंडारा शहरामध्ये चार वर्षामध्ये इलेक्शन झालेले नाही आहेत आणि त्याच दरम्यान प्रशासक राज इथे चाललेला होता नगर परिषदला. तर आज आपल्या भंडारा शहराची अशी परिस्थिती झालेली आहे की आपण आज पायीसुद्धा चालू शकत नाही आणि हुकुमशाही एक प्रकारची इथे भंडारा नगर परिषदमध्ये चालत होती. पण इथे आज आपल्या भंडारा शहरामध्ये नगर परिषदमध्ये अठरा नगरसेविका असणार आहेत आणि एक नगराध्यक्ष असणार आहेत, म्हणजे पूर्ण एकोणीस महिला आपल्या तिथे राहणार आहेत. आणि महिला शक्ती ही दृढ निश्चयाने, जिद्दीने, उत्साहाने काम करत असते आणि त्याच उत्साहाने नगराध्यक्ष जर झाली तर मी त्याच उत्साहाने भंडारा शहर सुशोभित करणार आहे. आणि राहिला प्रश्न माझ्या महिलांचा, तर सर्वप्रथम मी माझ्या महिलांसाठी भंडारा शहरात कुठेही शौचालय नाही आहे, घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे, ते कसं दूर करता येईल, मच्छरांचं साम्राज्य वाढलेलं आहे आणि कुठेही न थांबता माझ्या संपूर्ण शहराला मी सुशोभित करीन, इतकी ग्वाही मी देते.